येवला तालुक्यातील पिंपळगाव जलाल येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवत वेस्ट बने बेस्ट ही प्रतिकृती बनवून बंगलोर येथे होणाऱ्या राष्ट्रीय पातळीवरील विज्ञान प्रदर्शनात सहभाग घेण्यात यश मिळवलं.
येवला तालुक्यातील पिंपळगाव जलाल येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक चंद्रशेखर दंडगव्हाळ यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता सातवीच्या वर्गातील दादासाहेब बनकर या विद्यार्थ्याने वेस्ट बने बेस्ट ही कलाकृती तयार करून प्लास्टिक कचऱ्यापासून उपयुक्त वस्तू बनवण्याचा आगळावेगळा प्रयोग केलाय. सध्या पाण्याच्या रिकाम्या बॉटल्स, कॅरी बॅग्स, खाद्यपदार्थाच्या पाकिटांचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढलाय. नागरिकांकडून या प्लास्टिकचा वापर केल्यानंतर बाहेर फेकल्या जातात. प्लास्टिक पिशवीचे विघटन होण्यास अनेक वर्ष लागतात. गटारी, नद्या, नाल्यांमध्ये हा घनकचरा अडकून पडल्यानंतर मोठे प्रदूषण होते. या साऱ्या गोष्टीचा विचार करून पिंपळगाव जलाल येथील चंद्रशेखर दंडगव्हाळ या शिक्षकाने वेस्ट बने बेस्ट ही प्रतिकृती विद्यार्थ्यांकडून तयार करून विविध विज्ञान प्रदर्शनात ही प्रतिकृती ठेवली आहे. यात कचऱ्याचे बारीक तुकडे करून त्यात कोबाल्ट, रेझिन, हार्डनर अशी रसायनं टाकून या प्लास्टिक कचऱ्यापासून उपयुक्त बोर्ड तयार केलाय. या बोर्डचा उपयोग दरवाजे, खिडक्या स्टाईलमध्ये करता येऊ शकतो, हेच या प्रयोगाद्वारे दाखवण्यात आलंय. यामुळे प्लास्टिक कचऱ्याचा योग्य उपयोग होऊ शकतो, हेच शिक्षक चंद्रकांत दंडगव्हाळ आणि त्यांच्या विद्यार्थी दादासाहेब बनकर यांनी दाखवले. यापूर्वीही त्यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण सात वेळेस राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी वेगवेगळ्या विज्ञान प्रतिकृतींची निवड झाली आहे.
विज्ञान प्रदर्शनं हे विद्यार्थ्यांचे करिअर घडवणारे असतात, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या संशोधन वृत्तीला चालना मिळते. आम्ही आज ह्या वर्षी जो विषय घेतलेला आहे उद्योग, आणि त्याद्वारे वेस्ट बने बेस्ट ही जी प्रतिकृती सादर केली आहे, याद्वारे आम्ही असं दाखवलं आहे की टाकाऊतल्या टाकाऊ वस्तूपासून सुद्धा उपयुक्त वस्तू बनू शकतात. आम्ही अविघटनशील कचरा जो आज जगाला सर्वत्र चिंताग्रस्त अशी समस्या, जगाला सर्वत्र त्रासदायक अशी समस्या आहे, या समस्येवर आम्ही एक सशक्त उपाय सुचवला आहे. या कचऱ्याचं उपयोजन करून आम्ही kitchen tiles, bathroom tiles, wall tiles, त्याच्यानंतर डोअर्स, फर्निचर यासारखे वस्तू तयार केलेल्या आहे आणि ह्या वस्तू खूप मजबूत आणि टिकाऊसुद्धा आहे. तर जनरली आपण समाजात बघतो की विद्यार्थी हे नुसते पुस्तक एका पुस्तक अभ्यास करतात, त्यांना असं पुस्तकाबाहेरचा अभ्यास करून काहीतरी नवनिर्माण क्षमता, ही क्षमता आज एवढी विकसित राहत नाही आणि ती विकसित होण्यासाठी आम्ही विज्ञान प्रदर्शन हा एक उपक्रम हा मुलांना एक व्यासपीठ तयार करून दिलेला आहे. या उपक्रमाद्वारे विद्यार्थी नवनिर विद्यार्थ्यांच्या नवनिर्मिती क्षमतेला चालना मिळते आणि विद्यार्थ्याचा समाजाकडे पाहण्याचा आणि वेगवेगळ्या समाजातील समस्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा उदात्त होतो. आम्ही ही प्रतिकृती एरंडगाव येथे तालुका लेवलला मांडली, त्या त्यात आम्ही यश मिळवलं. त्यानंतर जिल्हा लेवलला आम्ही गेलो, तिथे सुद्धा या प्रतिकृतीने यश मिळवलं. त्यानंतर बारामती येथे राज्य लेवलला आम्ही ही प्रतिकृती सादर केली, तिथे सुद्धा आमचं यात यश मिळालं. त्यानंतर एन सी नवी दिल्लीची एन सी आर टी ही संस्था, या संस्थेने यात सखोल असं परीक्षण केलं आणि आम्हाला बेंगलोर येथे होणाऱ्या आगामी राज्य राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनासाठी आम्हाला आमंत्रित केलेलं आहे.
फेब्रुवारी दोन हजार सोळामध्ये बारामती येथे झालेल्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात तालुक्यातील पिंपळगाव जलाल येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वेस्ट बने बेस्ट या प्रतिकृतीने प्राथमिक गटात राज्यभरातून द्वितीय क्रमांक प्राप्त केला होता. आता या प्रतिकृतीची नवी दिल्लीच्या N C E R T या संस्थेने दखल घेतली आहे. त्यामुळे बेंगलोर येथे येत्या तेरा डिसेंबरपासून होत असलेल्या राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनासाठी या प्रतिकृतीची निवड राष्ट्रीय पातळीवर केली गेली आहे.
आजकाल प्लॅस्टिकच्या कचऱ्याचा वापर खूपच वाढलेला आहे. वेपर्स पॅकिंग, बिसलरी बॉटल्स तसेच कॅरी बॅग यांसारख्या कचऱ्याचा वापर आपण करतो व ते इथंच तथा फेकले जातात. सव्वीस जुलै दोन हजार पाच मध्ये मुंबईमध्ये झालेल्या या जलमय घटनेला हा कचरा एक मुख्य कारण आहे. कारण या कचरा हा कचरा मुंबईमधील मिठी नदीमध्ये अडकला गेला व पाण्याचा निचरा झाला नाही, त्यामुळे संपूर्ण मुंबई जलमय झाली होती. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियान काढले. या अभियानाला पुढे नेण्यासाठी आम्ही ही प्रतिकृती बनवलेली आहे.
प्रतिनिधी Santosh Batav, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Yeola.